यानंतर आपल्या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असणारे पोलीस निरीक्षक खंडागळे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करा.
नमस्कार. सर्वांना 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. विशेष करून सदरच्या कार्यक्रमाला अचानक येणं भाग पडलं आणि मग मी माझं भाग्य समजतो की माझी मिसेस राणी खंडागळे या संस्थेला जोडलेली आहे आज PRO म्हणून. तिच्याकडून मला बहुतांश ह्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या बऱ्याचशा बाबी मला समजल्या आहेत आणि अजून मला त्या गोष्टी म्हणून घ्यायच्या आहेत. तर या संस्थेचे सर्वेसर्वा जसे सादिक सर, या निमित्ताने मी एवढंच मनोगत व्यक्त करतो की सर, एक संत कबीरांचा दोहा आहे आपल्याकडे, गुणी गुणी सबके कहे निगुणी गुणी न होतू, शून्य कहू आरख आरख समान उदवतो. याचा अर्थ असा होतो की समाजात खूप गुणवान लोक आहेत, नाही असं नाही आहे, पण गुणवान लोक हे सादिक सरांच्या रूपानं कार्यातून ठरतायत. याचा अनुभव मला इथं आल्यानंतर ह्या मान्यवरांच्या भाषणातून समजलं. तर या संस्थेच्या पुढील कार्यात मी माहिती घेऊन माझ्या पद्धतीने काय सर मदत करता येईल किंवा अजून मला काय इन्क्लूड होता येईल तर त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेन आणि तुम्हा सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद तुम्हाला.